मायनस सेवन डिग्री सेल्सिअसमध्ये आता आपण प्रवेश करत आहोत. आम्ही पूर्णपणे आता हरवलेलो आहोत आणि रस्ता शोधतोय. <clears throat> व्हेरी गुड मॉर्निंग गाईज, आणि आज आहे आमच्या ट्रिपचा तिसरा आणि शेवटचा दिवस, ज्यामध्ये आज आम्ही वाईचं Mapro आणि त्यानंतर पुढे वाईचं गणपती आणि नंतर पुढे मुंबईकडे प्रयाण असा आज आमचा प्लॅन आहे. किरण सर काय मग कसं काय वाटतंय?
नमस्कार. खूपच मस्त, एक नंबर.
काय आता थंडी एवढी आहे हो ना.
की नको वाट.
तर अशा प्रकारे हा आहे व्ह्यू हॉटेल ग्रीन पार्कचा. ही सगळी अशी दर्श सुरुवातीला बांधावरती अशी छान अशी झाडं लावलेली आहेत त्यांनी, सुंदर. बहुतेक ही जी इकडे सगळीकडेच स्ट्रॉबेरीची शेती मोठ्या प्रमाणात होते आणि हे जे आहेत ग्रीन पार्कवाले ते पण एकदम हौशी दिसतात ह्या बाबतीत, प्लांटेशनच्या बाबतीत. त्यामुळे त्यांनी पण सुंदर अशी मोठी स्ट्रॉबेरीची शेती इथे केलेली आहे. आता मी आत वगैरे जाऊ शकत नाही. तर बसच्या खिडकीतून बाहेरचं नयनरम्य असं दृश्य पाहत आम्ही निघालो आमच्या हॉटेल ग्रीन पार्कमधून थेट वाईच्या Mapro. आता मी काही फार बोलत नाही, तुम्ही एन्जॉय करा महाबळेश्वरचे सिनिक लँडस्केप. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहोत Mapro गार्डन वाई या ठिकाणचं Mapro गार्डन आहे हे. आणि आता ही जी आमची बस आहे ते पार्क झालेली आहे. हा शुभम आहे आणि ऑर्गनायझर आलेले आहेत सगळ्यांना. हाय, हां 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 हे ऑर्गेनाय कोण कोण बोलत नाही?
हे आमचे ऑर्गेनायझर नाही ते आपली नीलम.
नीलम नीलम ऑर्गनायझर आलेले आहेत. ही बैलांची जोडी. तर आता हे आम्हाला एंट्रीपर्यंत फ्रीमध्ये सोडतायत. तर आम्ही चाललेलो आहे एंट्रीपर्यंत फ्रीमध्ये. चला बैलगाडी राईड.
दौला मानाच ए गाणं बिणं काहीतरी म्हण.
अभी हम रुक रहे, अभी हम लोग व्हाइट हाउस से निकले हैं, तभी बैलगाड़ी से जा रहे हैं भाई.
बैलगाडी से.
बिचारे दादा आता जेवायला चाललेले. दादा, I am so sorry.
ये हमारा व्हाइट House है, व्हाइट हाउस दिखा दे भाई.
ये हमारा व्हाईट हाऊस गाडी.
हाँ.
ओय सर्जा, हा, हा, हिर्रा.
चलो भाई, हर हर
आ जाओ, आ जाओ, आ जाओ. <laughs>
तर मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही आता व्हाईट हाऊस या आमच्या बसमधून वाईच्या मॅप्रोमध्ये खाली उतरलेलो आहे. आल्या आल्याच आम्हाला इथे बैलगाडी मिळालेली आहे आणि बैल हाकणाऱ्या दादांचे खूप खूप त्यांची माफी मागतो, कारण की आत्ताच बिचारे जेवायला चालले होते, तरी पण त्यांना मी रिक्वेस्ट केली.
बैलगाडी मिळालेली आहे, म्हणजे बस गाडीमधून बैलगाडीत.
सो आणि आपल्यासोबत आहेत सर्जा राजाची जोडी. कसं वाटतं मित्रांनो?
एक नंबर, सालों बाद बैठे भाई.
एक नंबर. बैल बस गाडीमधून बैलगाडीत.
हा, काय ट्रान्सफॉर्मेशन आहे, बस गाडीतून डायरेक्ट बैलगाडी.
येस.
वा. आणि ही जी फील आहे, हा जी ही जी वाईब आहे ना, ही जबरदस्त आहे एकदम, अशी खडखड खडखड खडखड.
व्हाइट हाउस से जमीन हाउस,
हा आलेला आहे आता एंट्री पॉइंट. निर्मला, कसं वाटतंय?
one face near top है.
एकदम भारी.
<laughs> एकदम भारी म्हणते.
लग्नानंतर पहिली लाईफ गेली ना की
चल का, चल रे.
नाही नाही, बसलो होतो आम्ही सगुणा बागेत गेलो होतो ना तेव्हा.
सगुणा बाय, सगुणा बाय.
हे बस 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 गाडीमध्ये आम्ही ऍक्च्युअल डान्स करत होतो गाण्यावर. इथे जायला काय बसल्या बसल्या डान्स होतोय.
अरे एवढं चालायला लागलं असतं आपल्याला.
ते जरा चांगला रस्ता सुरू झालेला आहे.
Take picture.
चलो.
उतरायचा?
बहुत वीडियो बोल रहा है, हुआ क्या नहीं मालूम नहीं भाई.
उतरा उतरा, सगळे उतरा. ही सगळी मंडळी,
अरे, इसने ले लिया भाई वीडियो, तू क्यों ले रहा है अभी?
Thank you दादा.
किरण.
ही सगळी मंडळी आता इथे.
अरे, वो तो पंद्रह मिनट का वीडियो डालेगा ना भाई.
चला, thank you दादा, thank you so much.
पंद्रह मिनट का नहीं, पंद्रह मिनट के तीन Video.
तुम्हाला जेवायला जायचं होतं <laughs> उगीच.
आ जा रे.
हां हां, चला, thank you. हां.
तो क्या रे?
Thank you साहेब.
कोण आहे म्हणून?
अरे, तो एक जण कोणतरी आहे, तो नाचत होता ना, त्या हातावरच पडला माझ्या.
So welcome to Mapro. तर हे आहे वाईचं मॅप्रो गार्डन, ज्याच्यामध्ये आता आपण जाणार आहोत. निर्मला, या इकडे. सो हे काही डिटेल्स आहेत, तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. मॅप्रो फूड पार्क आहे, एंट्री हंड्रेड रुपीज. त्यानंतर फॅक्टरी टूर एंट्री आहे. त्याच्यानंतर फलेरो रेन ग्लो, त्यानंतर entry at additional cost. त्या so this is the Mapro garden. Mapro garden, amazing, amazing.
हां, तर आता आम्ही चाललेलो आहोत स्नो वर्ल्डला. असे बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत ॲक्च्युली. सायकलिंग आहे, त्यानंतर अजून काय बरं, झिप लाईनिंग आहे, पण आम्ही पहिल्यांदा चाललो आहे स्नो वर्ल्डला. आता इथे आपल्याला थोडेसे गरम कपडे वगैरे देतील घालायला आणि ते घालून आपण जाणार आहोत स्नो वर्ल्डला. वाईच्या Mapro मध्ये मी किरण वारंकर इतर सत्तर सहप्रवाशांसोबत तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. Welcome to Mapro Wai. आणि हा असा काहीसा आहे माझा अटायर आणि जबरदस्त आता सगळी तयारी झाली आहे मॅप्रो गार्डनमधल्या या स्नो वर्ल्डमध्ये जाण्याची. बेसिकली आम्ही ह्याच्या आधी स्नो वर्ल्ड केला होता कुर्ल्याचा, तर तिकडे अजून आम्हाला हँड ग्लोव्ज पण दिले होते आणि खाली पॅन्ट पण दिली होती, पण इकडे ती गोष्ट जरा मिसिंग आहे, त्यामुळे बी केअरफुल जर तुम्ही इकडे येत असाल तर. अजून बघूया, म्हणजे पुढे मी दिले तर मी तुम्हाला अपडेट करेनच. तर सॅकसाठी आपल्याला लॉकर देतात, चपला इकडे काढायच्या, चपला आतमध्ये अलाउड नाही आहे. तर ओव्हरऑल आम्ही आता सगळे सेट आहोत, बघूयात आतमध्ये कधी सोडतायत. चला मी तुम्हाला दाखवतो. यार हातों का कैसे करू यार अशोक, यार ग्लव्स चाहिए, ग्लव्स.
ग्लव्स अपने लिए नहीं यार, बच्चों के लिए.
आणि आता फायनली आपण एंटर करत आहोत स्नो वर्ल्डमध्ये. सो there we go. Nirmala इकडे कुठून कुठून जायचं स्नो वर्ल्डमध्ये?
ए, आमचे फोटो का कोण काढणार?
फोटो व्हिडिओमध्ये येणार तो फोटोचं काय घेऊन बसले?
व्हिडिओ काय फोटोचा काढायचं तिघांचे चौघांचे ते.
हो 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 काढूया काढूया. तर हे सगळे आमची मंडळी इथे आहेत. निर्मला मस्तपैकी हे घालून आहे. त्याच्यानंतर निर्मलाची मम्मी एकदम पिंकी पिंकी. अशा प्रकारे आम्ही सगळे सज्ज आहोत आता स्नो वर्ल्डमध्ये जाण्यासाठी. बाकीची मंडळी पण सज्ज आहेत. नीरव गेलेला आहे हे असं ग्लोव्ज घेण्यासाठी, थोड्याच वेळात तो येईल. Okay,
Ramdas,
come on come on fast. Nirav दाखव, ग्लोव्ज दाखव, ग्लोव्ज दाखव, चल. हुर्रे!
वाटलं जास्त थंडी आहे, तुम्हाला लगेच बाहेर यायचं असेल, एक्झिट गेटला त्याच्या शेजारी अजून एक दरवाजा आहे, तिथे आमचा एक स्टाफ मेंबर असेल, तुम्ही त्याला सांगू शकता बाहेर यायचं आहे, ठीक आहे. आणि चालत येताना जर थंडी वाजत असेल पळापळी करू नका, धावपळ करू नका, रिक्वेस्ट आहे प्लीज. बाहेर येताना जर कोणाला मदत हवी असेल तर एकमेकांची सोबत द्या, नसेल कोणी आमच्यापैकी सांगा कोणाला, मी तिथं गेटवर आहे. ओके
हाथ वर करा होना.
रोशन, प्रज्ञाकर, विजय किंवा यांच्या स्टाफ कोण दिसेल आवाज द्या फक्त, किंवा कोणी असेल त्यांना सांगा आजूबाजूला पटकन.
सर, थोडं मागे सरका.
हा, पाठी थोडं पाठी.
सर,
मायनस सेवन डिग्री सेल्सिअसमध्ये आता आपण प्रवेश करत आहोत आणि जबरदस्त वातावरण तुम्ही बघू शकताय मित्रांनो. अमेझिंग फिलिंग आहे. बाहेर इतकी गरमी होती मगाशी आणि आता डायरेक्ट मायनस सेवनमध्ये. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की अजिबात you know बर्फाला हात लावू नका किंवा काय.
स्नो याच्यामध्ये बर्फ टाकतो तो बघ कसं करतो.
हां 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 चल. हे नको रे, असं नको करू शुभम.
चालेल कोणता
ए निर्मला चल, बुलबुलैया बुलबुलैया बुलबुलैया.
भूलभुलैया.
आम्ही चाललो आता बुलबुलैयाला. तर बुलबुलैया कसा आहे ते आता आपण जरा बघूया.
चला भूलभुलैया चला. अरे पण इथे हँडग्लोव्स नाही दिले, विशेष आहे का?
ए बाबा, ए बाबा, थांब, थांब. कुठे बुलबुलैया?
वही तो
थांबा एक मिनिट.
भूलभुलैया कुठे आहे?
कुठं कुठून जायचं बुलबुलैयाला? हा
हा हा हा
ए बाबा, ए थांब,
नहीं लग रहा है. किधर लगा?
ए नीरवला घ्या रे. निर्मला, ए निर्मला आली.
इग्लू इग्लू. हाँ हाँ
हा निर्म हा बुलबुलैया आहे.
हाँ, इग्लू इग्लू में नहीं ऐसा छोटा घर घर रहते, बर्फ के घर.
ए
ए थांब रे.
बुलबुलैया,
हाँ
ये बुलबुलैया.
और अंदर जाके बहुत बड़ा रहता है, मतलब तेरे को रेंज के जाना
हे कैसे जाने का इधर से? रे आता मी आलेलो आहे तुम्हाला बुलबुलैयामध्ये घेऊन.
नहीं नहीं मैंने देखा इधर था मैसूर में,
आता माहिती नाही कसं जायचं आहे. मी आपला वरती थोडंसं बघून अंदाज घेत घेत, दिशांचा अंदाज घेत घेत मी चाललो आहे तर वरती.
मैं मैसूर के स्नो वर्ल्ड में गया था, वो लोग ने बना के रखा.
अरे भाई कब कब बाहेर पडेंगे हम इससे?
पैर में ठंड लग रही है, शुभम ने बर्फ डाला करके, लेकिन अभी फर्क नहीं पड़ रहा है. ठीक है चला. आता बाहेर निघायचं का आपल्याला?
अरे हो ना, पण कसं बाहेर पडायचं तेच प्रश्न पडला. हो भटकतोय. अरे यार सच में. ए बाबा, हे डेड एंड आहे इथे, मारत मागे. चला डेड एंड आहे.
अच्छा पुढे एंड आहे का?
हो हो
डेड एंड आहे. चला थांब, पुढे हो तू.
थांब, मी पुढे होतो.
बाहेर पडायला
हे चल चल, नीरव कुठे? नीरव आहे ना. हा चला चला बाबा बाहेर. हे खरंच बुलबुल आहे.
मी मी एकटा बाहेर पडू का याच्यातून?
चला बापरे.
आपण जिथून आलो तिथूनच बाहेर पडायचं आहे ना?
हॅलो कोई है?
ए, अडकला आम्हाला बाहेर जायचं.
हॅलो हॅलो, माहिती आहे माहिती आहे माहिती आहे, वाचवा.
किरण
हॅलो,
तिथूनच बाहेर पडायचं आहे ना?
हा तिथे काय लोळून घ्या. हे बाबा मला हात थोडा सुन्न पडायला लागला. या लोकांनी द्यायला पाहिजे ग्लव्ज, असं कसं करताय लोक?
कठीण आहे मित्रांनो, काय जा- समजत नाही आम्हाला कुठे जायचं, कसं जायचं ते. आम्ही पूर्णपणे आता हरवलेलो आहोत आणि अ, रस्ता शोधतोय आणि आता आलेलो आहे आम्ही बाहेर. आलो आलो.
शोधलेला आहे.
अरे बाबा.
बाहेर आलो आणि बाहेर आल्यावरती
मित्रांनो, अरे हो, मायनस सात डिग्री सेल्सिअस एवढा आहे. माझे हात पूर्ण सुन्न पडलेले आहेत.
हे बघा, मी कसं
खरं तर मित्रांनो, फिनिक्स मॉल जो आहे कुर्ल्याचा, तिकडे ते लोक हे म्हणजे काय, हातामध्ये ग्लो हातामध्ये ग्लो हातामध्ये ग्लव्ज देतात, ग- गव हातामध्ये ग्लव्ज देतात, पायामध्ये मोजे दे- पायामध्ये मोजे देतात.
तोंड हलत नाही.
माइनस सात डिग्री सेल्सिअस में हमारे महेश उमरानिया शीर्षासन करते हुए. हाँ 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 कर, हो रहा है, हो रहा है, हो रहा है, हो रहा है. खाली घे, खाली घे, त्याचा चेहरा घे, चेहऱ्याचे ऍक्शन घे खाली. ओ my God, क्या बात है! वा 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 वा. Okay okay, done, relax relax.
सही आहे.
जबरदस्त. बोल ना. अरे,
अरे, मला बोलायला पण येत नाहीये.
देखो, हमारे अनिरुद्ध भाई को बोलते भी नहीं आ रहा यार.
अरे.
एक काम करते हैं, एक बार बर्फ डालता हूँ, फिर उनको बोलने आएगी.
हा, तर आता बर्फातून बाहेर येण्याचा अनुभव, आहा हा, एकदम गरम गरम वाटतं, एकदम मस्त, जबरदस्त. तर इथे आपल्याला पाच मिनटं थांबायचं आहे, थोडंसं आपला शरीरातलं वातावरण जे आहे ते थोडंसं you know maintain राहण्यासाठी. जबरदस्त अनुभव, जबरदस्त. Thank you, thank you Mapro. Okay, तर मंडळी, आता अ, थोडंसं रिलॅक्स वाटतं आहे. खरंच अ, जास्त वेळ राहू शकत नव्हतो आतमध्ये. हार्डली आम्ही काही पंधरा मिनटं असू. त्या बुलबुल्यामध्ये पण टेन्शन आलेलं की बाहेर पडतोय की नाही, पण फायनली पडलो आणि माझ्या मागे सगळी मंडळी येत आहेत. काय, कसं वाटलं?
एकदम मस्त.
मस्त ना? जबरदस्त. काय मग, how was the जोश? कसं वाटलं?
हाँ?
मग कसं, कैसा लगा?
अरे मस्त, माइनस आठ डिग्री टेम्परेचर.
पहले गए थे क्या कभी?
हाँ?
पहले गए थे स्नो वर्ल्ड में?
नहीं.
नहीं ना?
First time.
First काय मग, कसं काय
Minus eight degree temperature.
अरे, एक नंबर, मस्त.
अनुभव? एक नंबर ना?
फुल काश्मीर का फील.
जबर, पैसा वसूल ॲक्च्युली. काय मग, कसं काय?
हाय हाय.
कसं वाटलं?
मस्त मस्त.
मस्त ना अनुभव?
एक नंबर.
कसं वाटलं? तू आली होतीस का कधी आधी अशी?
नाही, मी माझा फर्स्ट टाइम होता.
कसं वाटलं मग तुला?
एकदम भारी वाटला.
भारी वाटलं.
म्हणजे खूप मजा आली.
आणि हाताला शिरशिरी आणि बधीर बिधीर झाले का हात तुझे?
हो, सुरुवातीला झाले, म्हणजे मी परत पण आईस आधी घेतला, परत पण असा उडवला, परत पण, म्हणजे मला मजा आली खूप.
वा अरे वा, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं आईसला हात लावू नका, तुम्ही मस्त आईस उडवला.
हो.
आणि हे सगळं रेकॉर्ड बोलते असं बोल बोल.
हा, काय?
कसं वाटलं तुला आतमध्ये?
अरे एकदम भारी.
है ना?
हा.
आणि स्नो वर्ल्ड पेक्षा आपलं हे कसं एकदम जरा जास्त थंड होतं ना?
अं, नाही, मला तर असं काही वाटलं नाही, कारण ते पण तेवढंच थंड होतं, पण स्नोवर्ल्डमध्ये गे आपल्याला घसरगुंडी पण होती ना, ह्याच्यात नव्हती.
अरे पण याच्यात ग्लोव्ज वगैरे कुठे?
भूलभुलैया होतं, म्हणजे काहीतरी असतंच, एक कमी एक जास्त असं असतंच.
हा ना, जबरदस्त जबरदस्त. तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं.
नाही.
छान होतं. तुला कसं वाटलं?
छान छान, अप्रतिम.
आमच्या ऑर्गनायझरचा आवाज गेलेला आहे, त्यामुळे तो हा हे आहे की मॅडम.
हाँ, मैं बोल.
हा बोल, ही लगेच तत्परच असते.
<laughs> हाँ, हम लोग अभी Mapro में आए हैं और Mapro में हम लोग गए थे कैलाश स्नो स्नो Kailash snow में गए थे.
बोल भाई बोल.
वह भूल भुलैया था और शंकर जैसी कैलाश पर्वत जैसा ही लग रहा था, बहुत ही अच्छा था. और जैसे हमने मानसरोवर पार किया ऐसा मुझे लग रहा था. तो ऑर्गेनाइज़र और सबके लिए धन्यवाद.
Love, boo, ba, boo, ba, love, boo, ba, ba, boo, ba, ba, boo, ba, boo, ba. Ba, ba, do, ba, boo, ba, love, day, love.